नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर या पा फराळाचं करायला.
आणि जेवायला पण.
जेवायला या, मी जेवू राहिले, ते फराळाचं करू राहिला.
हा, मायना बेसन आणि भाकर घेतली,
हा,
चपाती.
चपाती घेतली.
आज आम्ही सोनूच्या बाप्पाला उपवास होता तर आम्हाला बेसन आणि चपात्या केल्या आणि त्याला भगरीचे साबुदाण्याचे धिरडे आणि आमटी केली.
यात साबुदाणा आणि भगरे आहे ना, आणि ही शेंगदाण्याची आमटी आहे.
हा, तर याच्यामध्ये ओलं नारळ, शेंगदाणे आणि हिरवी मिरची असं टाकलं.
असं टाकेल का?
हा,
तर मी खाऊन पाहतो आता कच झाली.
आणि आंबा आहे सोबत तोंडी लावायला, दही आहे.
तोंडी लावायला.
असं आहे आता फराळाचं. आणि फराळाला वाजलेले आहे तीन, पावणे तीन.
तर मग त्याला माहिती आहे ना आपल्याला उशीरच होतो म्हणून.
उशीर नाही, आज आमच्याकडं ना सकाळपासून पाहुणे बी चालू आहे. साडेसात पासून आतापर्यंत पाहुणे चालूच आहे. एक गेलं की एक, एक गेलं की एक. त्यांचे आतापर्यंत मग कोणतीच कामं नाही झाली. आता त्यांनी सगळं आवरलं आणि फराळच करायला बसली.
भेटायला येतच राहते ना.
हा, चालूच होत.
हा, भेटायला कोणी न कोणी चालूच राहतं. तू चालू कर मा, जेवता जेवता गप्पा मार.
हा
हा,
हा,
तू काय काम करत होती आज?
मी मिरच्या निंदल्या.
अच्छा, तर माय रोजानं जाते आता.
मिरच्या निंदायला गेलत्या त्या सकाळी.
हा, मिरच्या निंदायला गेलते.
या गेलत्या त्या आठला, आत्ता आल्या त्या दुपारा परत जेवत्या. मी माझं चालूच राहतं घरी असलं की करणं खाणं. मी सोनून जेवून घेतलं, तुम्ही दोघं मायले तर जेवा आता.
आता भोकरदनला जायचंय मला.
आता भोकरदनला जायचंय,
कशाला?
जायचं काही सामान आणायचं
कशाचं?
मग प्लस.
त्याला सामान आणायचं.
मेकअपचं?
हा,
हा, मेकअपचं सामान आणायचंय खरंच.
काय आणलंय?
फुलं भरणं आहे.
अच्छा, कानातलं हे ते का?
असं. हा हा
पैसे दिले की नाही मग मायला?
पाचशे रुपये देणार आहे.
तू का?
हा,
अच्छा, तर तोही ड्युटी तू आठला गेली की आता संपलं?
हा, संपला आता, जायचं नाही आता.
संपलं म्हणजे दोनला संपती, येऊ सर अडीच वाजते, आठ ते साडेआठ पावणे नऊ वाजते जायला, नऊ ते दोन.
आणि रोज काय अडीचशे का तीनशे?
तीनशे.
तीनशे.
तीनशे रुपये.
हा,
तर मग आता लोक तुम्हाला नाव ठेवून मायला घरचं काम करून घेतलं ना, आता लोकांच्या कामाला पाठवतो म्हणून.
काय नाही आठवत मग आता घरी बसूस तर, घरी बसूस तर काय मग.
मग घरी काही कामच नाही येत आणि इथल्या सगळ्या बाया जात्या आईच्या सोबतीने, तर मग जात्या त्या.
हा, असलं जायचं, नसलं घरी.
आणि ते बी रोजच नाही, असलं दोन तीन दिवस राहतं, नाही तर मग घरीच.
तर आण मग तुला काय काय आणायचं आहे.
हा,
हा, आज आते आता मेकअपचं सामान आणणार आहे,
तर मी खाऊन पाहतो, याची टेस्ट सांगतो कशी झाली. तर काय झालं, रोज विचार करतो पा आम्ही व्हिडिओ टाकीन व्हिडिओ टाकीन, पण
पण काही टाकणं होतच नाही कामाने.
काम म्हणजे घराचं काम चालू आहे, त्याच्यानंतर इथं दवाखाना चालू राहतो, पुन्हा आणखीन बाकीचे बी कामं निघते.
आज सोनूचं होतं.
तर धिरडं एकदम भारी झालं आहे. तूप लावेल का याला?
हा, तूप लावेल त्याला, मग थोडे नरम राहते
हम्म.
एक नंबर होत असते ते.
मग तुला बी घेऊन
है ना.
हा, नको मला,
जरासं घे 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 घे.
वाटे घ्या, आमटी बी घ्या.
हा घे.
मागून घेईन बा.
आज थोडं आहे की ज्याला उपवास त्यांनाच खाल्लं पाहिजे.
नाही दही वाटी थांबा, तुम्हाला दही कशात टाकू सोनचो?
आमटी घे. मला या कप्प्यात टाक जरसं टाक मला, मला लई भूक नाही.
हे मोठ्या आता तुम्हाला दही देऊ ना
बस. हा दे.
नाही ते घ्या.
नाही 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 दे मायला बी जरसं.
याच्यात आम आमटी तुम्ही काय करा, दही खा, मग डबल आमटी घ्या त्याच्यातून.
तर असं आहे मग मंडळी, काय म्हणते अजून सोन्याची मम्मी?
आम्ही आंबे आणले होते पा काल नवा त्या.
हा.
हा, चतुर्थीला दोन किलो, पण रस बी चवदार झाला काल आणि आंबे बी इतके गोड निघले केशर.
आमचा बी एक आंबा शाकी लागला, आता मला पाठ दोसली ती एक शाक.
सांगितलंच नाही तुम्ही.
व्हिडिओत नको सांगू, लोक घेऊन जातील ना वावरातून.
कसे नेले?
मला बी नाही सांगितलं नाही ना. काल हे जे आंबे आणले ते आम्ही केशर इतके गोड निघले आहे ना त्या.
हा हा.
साखर बी कमी टाकली मी रसामध्ये आणि कालपासून आम्ही आता एक किलो आंबे खात आणले दुसरे.
हा, खाजा आता सीझन आहे. तर चला मग मंडळी,
चला या जेवायला.
या आंबे खायला, फराळाचं करायला आणि जेवायला.
हा तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.